नगरपालिकेसाठी झालेला प्रवेश पंडित कुटुंबासाठी बीड विधानसभा थोडं करणार ठरणार आहे. थेट प्रश्न विचारतोय, आता आडवळणार नाही.
हे हे बघा कसा विषय, मी तेच सांगतोय की नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये इथं सक्रियपणे सगळी जबाबदारी घेऊन ही नगरपालिकेची निवडणूक लढवायची, हा योगायोगाने आणि काळानुरूप वेळेवर ज्या गोष्टी घडामोडी घडल्या त्याच्यामुळे ही जबाबदारी निवडणुकीच्या परिवारावर माझ्यावर त्या ठिकाणी आली, शिवाजीराव पंडित कुटुंबावर आली. ती आम्ही पक्षादेश म्हणून निभावलेली आहे. आता राहिला विषय आपण म्हणताय की विधानसभेचा, तर तुम्हाला मी एवढंच सांगत की या ठिकाणी पुढच्या काळामध्ये विधानसभेच्या पहिले जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या एक नगरपालिकेनंतर मोठा जो काही लोकशाहीचा उत्सव जो काही आहे तो होतोय, तो अवघ्या एक दीड दोन महिन्यात काय होऊन जाईल. तर ती नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि पुढे होणार लोकसभा आणि त्याच्यानंतर विधानसभा, बीड विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्याला घड्याळाचा गजर झालेला दिसेल.
तुम्ही काल एक काल अं, मिरवणुकीमध्ये तुम्ही एक हाबूक टोकून एक शब्द वापरला की गोदाकाठचा वाघ बीडमध्ये आला, तर तो गळ्यातला पट्टा वगैरे बांधायचा एक वापरला होता, तर तो पट्टा कुठे राहणार आता?
काय म्हणले?
तुम्ही काल
तो तो मी मला कालच चोवीस तास
बरोबर, तो पट्टा कोणाच्या गळ्यात येणार आता?
हे बघा, माझा म्हणण्याचा तो जो अर्थ होता की काही लोकांनी अशा पद्धतीच्या वर्णना केल्या की आम्ही वाघाच्या काळात वाघ, सिंह गळ्यामध्ये पट्टा बांधू, डिझाईन बॉक्समध्ये पॅक करून अजितदादाला ते पाठवून देऊ. म्हणजे अजून तसं बघितलं तर दुधाचे दात सुद्धा राजकारणामध्ये अजून निघलेले नाही. राजकारणामध्ये ते लोक सहा सहा वेळेस राज्याचा अर्थसंकल्प मांडतायत, राज्याची आर्थिक सर्व नियोजन करतायत, बजेट करतायत. त्यांना अशा पद्धतीचं जर कुणी आव्हान देण्याचा केविलवाणा प्रयत्न करत असेल किंवा अशा पद्धतीनं ज्यांच्या नेतृत्वाखाली ज्यांच्या नेतृत्वाखाली आपल्या तीन पिढ्यांनी काम केलंय त्यांच्या बाबत असं जर कुणी बोलत असेल तर मग त्याला कसं चाप लावायचा, कसं उत्तर द्यायचं, ते माझ्यापेक्षा या निकालातनं बीडकरांनी दिलंय, ते फक्त मी माध्यम होतो सांगण्यासाठी.
आमदार साहेब, नगरपालिकेच्या माध्यमातून म्हणजे नगराध्यक्षपद आपल्याला मिळालं आहे, जनतेनं भरभरून दिले, नगरसेवकही दिले, पण तरीही सभागृहातल्या फ्लोअर मॅनेजमेंटला कधी काही कमतरता पडते, त्या फ्लोअर मॅनेजमेंटचं काय करणार आहे? आगामी दोन तीन दिवसातच सामोरं जावं लागेल.
ते दोन तीन दिवसात कळत.
आज आपण
आता मी असल किंवा आता आमच्या ह्याच्यामध्ये चार चार टर्मचे नगरपालिकेच्या कामकाजाचा, राजकारणाचा अनुभव असणारे आमचे नगरसेवक. मी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये गेले पंचवीस वर्ष मी स्वतः काम करतो. आमचे सर्व युतीचे आमचे घटक पक्ष असतील, अनुभवी नगरसेवक आहेत आमच्या ह्याच्यात. मी पाहिलं असेल त्यांचं फ्लोअर मॅनेजमेंट कशी करायची, हा
सोबत कोणाला घेणार? सोबत कोणाला घेणार?
योग्य वेळी योग्य पद्धतीनं काय करायचे.
आमदार साहेब, आपण
तुम्ही तुम्ही बोलताना सांगितलं तुम्ही बोलताना सांगितलं की कुणाची अडवणूक करणार नाही.
आमदार साहेब,
निवडणुकीमध्ये अनेकांनी विरोध केला तुम्हाला. तुम्ही ज्यांना सुरुवातीला उमेदवारी देणार होते अध्यक्ष, त्यांनी विरोध केला. मैत्रीपूर्वक संबंध पुढे राहतील की विरोध?
शहरात बीडकरांना पुढच्या काही दिवसामध्ये, मी निवडणुकीच्या काळातही त्यावेळेस सांगितलं होतं, बीडकरांना काही दिवसामध्ये मी आणि ते एका बाईकवर फिरलेलो, मोटरसायकलवर, ते माझे मित्र आहेत. त्यावेळेस सांगितलं मित्र आहेत, राहणार आहेत आणि मागच्या काळातही आमची मैत्री राहिली, त्याच्यामध्ये कुठेही खंड पडणार नाही.
अजित अजितदादांनी सभा घेतली आणि सांगितलं की बारामतीला जे होऊ शकतं, पिंपरी चिंचवडला जे होऊ शकतं ते बीडला.
आमदार साहेब, पाण्याचा विषय तुम्ही घोषणा दिली की बीड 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 शहरामध्ये बीड शहरामध्ये पाणी पाणी त्याच्यानंतर.
अरे एक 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 अजितदादांनी आपल्यासाठी सभा घेतली. आताच तुम्ही सांगितलं की वीस वीस वर्ष नगरसेवक आहेत तुमच्याकडं. बारामतीला जे होऊ शकतं, पिंपरी चिंचवडमध्ये हे झालं उत्सव. तुम्ही काल एक शब्द वापरला की उत्सव, शिवराईमधला उत्सव आहे आणि इथे काय मला अजितदादांच्या निवडून आलेल्या टीमनं आज बोलायला हवं होतं, मग असं माझ्या एका साध्या सामान्य छोट्या पत्रकाराचं मत आहे. याच्यावर मला आज वाटलं होतं की निवडून आलेल्या आता त्या मागच्या सगळ्या काय म्हणतात देशपांडे वकिलाकडे जाऊन आलेल्या आमच्या मॅडम, आता क्लीन झालेल्या मॅडम आज कागद घेऊन आमच्याकडे येतील की मी पत्रकार मित्रांनो, मी त्या सगळ्या खटल्यातून मुक्त झालेले आहे, क्लिअर झालेली आहे आणि आता हा माझा प्लॅन आहे. हा प्लॅन तुमच्याकडून कालचा जो तुमचा हा होता तो खूप चांगला होता, पण आजची प्रेस ही की तो आम्हाला कागदावर प्लॅन काय असणार आहे, आमचं पाणी किती दिवसानं येणार आहे, आमच्या आरोग्य योजनेसाठी तुम्ही दादाला काल काय बोललात?
मला बोलू द्या,
नाही नाही माझ्या साहेब, आम्ही मी तुमच्या अर्धा तास ऐकले साहेब, मला पाच मिनिटं बोलू द्या.
बोला बोला.
मी याच्या आधी प्रेसला आलो नाही, तुम्ही निवडून आल्यानंतर मला आनंद झाला की आता विजयराजे पंडित म्हणजे पंडिताकडून मला अपेक्षा आहे म्हणून मी इथपर्यंत आलेलो आहे. वीस वर्ष आमचे राहिलेले इथे नगरसेवक आहेत, त्या सगळ्यांचा हा सगळा जो आहे तो या काय साठमारीमध्ये आपण उपयोग करणार आहोत की काही शहराच्या विकासाच्या दृष्टीनं तुम्ही सीमोल्लंघन केलंय, एक नवं सीमोल्लंघन आम्हाला काही अनुभवायला मिळणार आहे का? हा साधा साधा छोटे छोटे प्रश्न आहेत माझे.
हे बघा, ह्याच्यामध्ये आपण सगळ्यात आम्हाला एक शहरासाठी विकासाचा एक ऍक्शन प्लॅन अपेक्षित आहे, तर तो आमचा ऍक्शन प्लॅन प्रमाणेच आम्ही काम करणार आहोत. आपण जे बोलला की पंडित क्षीरसागरवर ही निवडणूक झाली किंवा आताही तशाच पद्धतीनं होतंय, तर मला हे आपल्याला सांगावंच वाटतं, पंडित क्षीरसागर आम्ही ही निवडणूक निवडणुकीच्या प्रचारातही केली नाही आणि आता तर करण्याचं काही कारण आहे, कारण की एक मॅन्डेट आलेला त्याच्यामुळं एक कौल आला बीडकरांचा. आता त्याच्यामध्ये पंडित क्षीरसागर हे करण्याचं काही कारण नाही. आम्ही निवडणुकीमध्ये आम्ही एवढंच म्हणत होतो की नगरपालिका नगरपालिकेच्या माध्यमातून काय अपेक्षित असतं शहरवासियांना?
इधर से बैठ उधर बैठ.
शुद्ध पिण्याचं पाणी, जे की आपल्याकडं कुठं आठ दिवसाला, कुठं दहा दिवसाला, कुठं बारा दिवसाला हे पाणी येतं. शहरातले अस्वच्छतेचं प्रमाण, जे काही स्वच्छतेच्या बाबतीत जे शहरात उठलेला बोजवारा, त्याच्यानंतर स्ट्रीट लाईटचा विषय असू द्या, लाईटचा किंवा रस्ते असू द्या, या सगळ्या गोष्टी जे काही आहेत हे अतिशय चांगल्या पद्धतीनं पारदर्शकपणे नियोजनबद्ध आम्ही त्या ठिकाणी करू. बारा दिवसाला पाणी येत आहे तर आम्ही पुढच्या काळामध्ये रोज शुद्ध पाण्यात पिण्याचं पाणी कसं शहरवासियांना मिळेल यासाठी आम्ही काम करू, त्यासाठी आम्ही तशा पद्धतीनं नियोजन करू. हे आम्ही निवडणुकीच्या प्रचारातही बोललो आणि आताही बोलतो. परंतु निवडणुकीच्या प्रचार काळात असू द्या किंवा निवडणूक आता संपल्यानंतर असू द्या, जे समोरचे आमचे विरोधक आहेत ते दोघंही एकत्रित येऊन, लक्षात घ्या, भारतीय जनता पार्टी चे नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब पक्षाचे नेते हे दोघंही एकत्रित येऊन फक्त आणि फक्त ही निवडणूक गेवराईचं पार्सल ह्याचा असं त्याला बॉक्समध्ये पॅक करू, आम्ही तिकडे पाठवून देऊ, अशा पद्धतीनं त्यांच्या हे मोठ्या मोठ्या गोष्टी हे होत होत्या. परंतु आम्ही त्याच्याकडे न लक्ष देता अजितदादा इथं दोन सभा घेतल्या, त्या सभा घेतल्या तर बीडकरांना आश्वस्त करण्यासाठीच घेतल्या की तुम्ही ही नगरपालिका आमच्या ताब्यात देऊन बघा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि युतीच्या ताब्यात द्या, बीड शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम आम्ही एका ऍक्शन प्लॅनच्या माध्यमातून त्या ठिकाणी.
आपल्याला अण्णासाहेब जे अनपेक्षित मिळालेलं जे यश आहे जवळ, याचं श्रेय आपण नेमकं कोणाला द्याल?
याचं सर्व श्रेय हा जो काही हा विजय हा विजय याच्यामध्ये त्या ठिकाणी कुठंही उन्माद न करता अतिशय नम्रपणे हा विजय आम्ही स्वीकारलेला आहे, विजयाला मी कबूल आहे, तो स्वीकारला आहे. आणि हा विजय संपूर्ण आमची बीड शहरामधली आमचे युतीतील घटक पक्ष असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं, मी पहिल्या दिवशीपासून म्हणतोय, मोठं केडर आहे, मोठं संघटन आहे. जरी याच्यामधला जे नेतृत्व करत होते ते जरी ऐन वेळेस दगाफटका करून करून बाजूला गेले असते, पळून गेले असते, तरी सुद्धा आमचं संघटन हे जागच्या जागेवर होतं. त्याच्यामुळं हे सर्व संघटन, सगळे आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि बीडकर यांना हा विजय त्या ठिकाणी मी समर्पित करतो.
साहेब, आपण काल म्हटलं होता की बीड शहराला बीड शहराला ज्यावेळेस आम्ही पदभार घेऊ त्यावेळेस आम्ही दररोज पाणी पुरवठा करू, ही घोषणा आपण काल केली होती.
तुम्ही एंट्री केली बीडमध्ये, बीडमध्ये.
हो, काल केली निवडणुकीच्या काळामध्ये मी ऐका ना, दर प्रभागामध्ये गेल्यानंतर ज्या ज्या प्रभागामध्ये जात होतो तेच मी म्हणत होतो, शुद्ध पिण्याचे पाणी आणि पिण्याच्या पाण्यासाठी जी काही हेळसांड आमच्या बीडकरांची होतीये, जे आठ दिवसाला कुठं, दहा दिवसाला कुठं, बारा दिवसाला कुठं, ते
विकासाच्या मुद्द्यावर केले.
भगवतराव भगवत.
रोज शुद्ध पिण्याचे पाणी मिळेल अशा पद्धतीचं नियोजन हे आमच्या प्रशासनामध्ये, कारभारामध्ये असणार आहे, ते आम्ही करू.
गेवराईने आता उत्तर देताना सांगितलं की दोन्ही चांगल्या मिळून आम्हाला विरोध करत होते, पाच दिवस पाच दिवस म्हणत होते. याच विरोधाचा सामना तुम्हाला आगामी आता नगरपालिकेत जे बहुमत मिळवायचे बाकीचे सभापती आणि उपनगराध्यक्ष पदासाठी त्या ठिकाणी देखील विरोधाचा सामना करावा लागेल असं वाटतं.
तुम्ही लक्षात घ्या, अतिशय चांगला प्रश्न आहे. आम्ही वेळोवेळी म्हणतो, काल निवडणुकीचा निकाल लागला, म्हणजे एकवीस तारखेला निवडणुकीचं मतमोजणी होती, वीस तारखेला प्रभाग क्रमांक तीन ब या ठिकाणी निवडणूक झाली, त्याचं मतदान झालं. तुम्ही तिथं पाहिलं असेल की तिथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि युतीचे उमेदवार अमर मारुतीराव नाईकवाडे आणि त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आणि तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब पक्षाचे उमेदवार, तिथं काय परिस्थिती होती हे सगळ्या बीड शहराने पाहिले, आमच्या पत्रकार बांधवांनी पाहिले. तिथं भारतीय जनता पार्टीचा जो काही उमेदवाराला बॅकअप देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब पक्षाच्या वतीनं केलं जात होतं. त्या ठिकाणी दोन्ही पक्षाचे जे काही नेते आहेत ते दोन्ही पक्षाचे नेते मिळून कसा भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निवडून येईल ते आटोकाट प्रयत्न, त्याच्यामध्ये त्या पेठबीडमध्ये त्या प्रभागामध्ये येणारा सर्व मोंढा, तेथील व्यापारी, त्यांना अतिशय टोकाच्या धमक्या, दाब दडप दोन्ही पक्ष करत होते. भारतीय जनता पार्टी कमळ या चिन्हाला मतदान त्या ठिकाणी करण्यासाठी. आणि तुम्ही काल निकाल लागतोय निकाल लागतोय त्यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या एक नवनिर्वाचित नगरसेविका त्यांनी सांगितलंय, पत्रकार बांधवांनी विचारलेलं आहे की बीड शहर लोक म्हणतायत की आता क्षीरसागर मुक्त ही नगरपालिका झाली का? तर त्यांचं सगळं प्रसारमाध्यमावर वक्तव्य होतं. कुठं झाली? मी स्वतः नगरसेविका आहे नगरपालिकेमध्ये, आमचे पंधरा नगरसेवक काय जे आहेत ते, आणि दुसरे आलेले सुद्धा तुतारीचे ते आमचे धीरच आहेत. म्हणजे जे लपून चालू होतं, जे आम्ही म्हणत होतो हे दोघं मिळून एकत्रित येऊन लढतायत, ते जाहीर केलं त्यांनीच की आमचे धीरच आहे आणि आमचेच आहेत. म्हणजे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये चालले. म्हणजे विधानसभेला त्या लोकांनी तिथं एकदम एकमेकाच्या समोर उभे राहिले, कार्यकर्ते लढले, त्यांनी काय संदेश याच्यामधनं मेसेज घ्यायचा आहे? त्या बीड विधानसभा मतदारसंघातील बीडकरांबरोबर सर्व मतदारसंघांनी तो मेसेज घेतलेला आहे. जग जाहीर आहे, वक्तव्य केलं.
बीडमधील यशाचं तुम्ही कौतुक केलं, परळीतील सॉरी, गेवराईतील अपयशाबद्दल काय सांगाल?
नाही, हे बघा, माझ्यावर जबाबदारी जे काही आहे, अचानक पक्ष अडचणीत असताना माझ्यासारख्या एका पक्षाच्या तरुण लोकप्रतिनिधी आमदाराला अजितदादांनी आदेश दिला. मी त्याही वेळेस सांगितलं होतं की मला गेवराईची जबाबदारी माझ्यावर आहे, तिथं मला लक्ष देणं गरजेचं आहे. परंतु त्यांनी मला आदेशित केलं काहीही होऊ तिथं पक्षाबरोबर दगा दगाफटका झाला. ज्या लोकाला गेल्या चार पाच दशकापासून, दोन तीन पिढ्यापासून जे काय आहे या विचारधारेने, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने ताकद दिली, सत्ता दिली, सगळ्या गोष्टी त्यांना दिल्या, ते लोक आज वेळेवर या विचारधारेवर दगाफटका करतायत. काही न करता इथं थांबायचं आणि ही नगरपालिकेची निवडणूक हा संपूर्ण असा सक्षम पॅनल त्या ठिकाणी तयार करायचा. तो पक्षाचा आदेश मी पाळला.
गेवराईमध्येही अतिशय चांगल्या पद्धतीचा पॅनल हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा त्या ठिकाणी होता. तिथं अपेक्षित असं यश आम्हाला मिळालं नाही, परंतु वोट बेस जो काय आहे मला आपण आपल्याला सांगितलं पाहिजे, तो दीड हजारांनी माझं मतदान विधानसभेपेक्षा या निवडणुकीमध्ये वाढलेलं आहे. शेवटी निवडणुकीमध्ये हार जीत ही होत असते. मी म्हणलं, कालही सांगितलं की तो मी जो काही पराभव आहे, जो मॅन्डेट आहे गेवराईकरांचा, तो मी अतिशय नम्रपणे मोठ्या मनाने मी स्वीकारलेला आहे. काही त्रुटी असतील, कुठं कमी आपण पडलो असेल, त्याच्यामध्ये अजून आपण कशा पद्धतीने त्या त्रुटी दूर करून चांगल्या पद्धतीनं गेवराई शहरातील लोकांना आपण काही अजून चांगल्या पद्धतीनं काम करू शकतो किंवा अजून विश्वास त्यांचा कसा संपादन करू शकतो ते पुढच्या काळामध्ये आम्ही करू आणि या त्रुटी दूर करू.
आमदार साहेब, पक्ष पक्ष अडचणीत असताना जसं आपण आपल्यावर जबाबदारी पडली, आपण ठाण मांडलं, सगळं सगळं आपल्यासोबत म्हणजे आपल्या सर्वांच्या सोबत एक पंधरा ते वीस दिवस जे ठाण मांडून बसले होते आपले निरीक्षक आणि आपले जिल्हाध्यक्ष, ते जर आज इथं दिसले असते तर वेगळं वाटलं असतं असं वाटत नाही.
भविष्यात शिवसेना
नाही, आता काही कशा असतात काही गोष्टी आपल्या कार्यालयात बसून सगळ्या गोष्टी उमेदवाराच्या बाबतीत सगळे हे प्रचार यंत्रणा, हे जिल्हाध्यक्ष असतील, निरीक्षक असतील, ते बंधनकारक. आता ते गेलेत रात्रीच, उद्या ते येणार आहेत सकाळी, परंतु आता जास्त वेळ न घेता आपल्याला पत्रकारांसमोर सर्व जण गेलं पाहिजे. आमचे अध्यक्षासहित सर्व उमेदवार जे काय आहेत किंवा आम्ही काही ठिकाणी कमी पडलो, अतिशय सक्षम असे आमचे उमेदवार होते. मी म्हणलं की हा एक पराभव जरी झाला तरी आपण त्याच्यामधनं लोकांनी जे आपल्याला आशीर्वाद दिले, जे मतदान पडले ते मतदान आपण त्यांच्यासाठी आपण पाहिजे.
रोहित हात खाली घे रे.
आता आमचे पराभव झालेले, काही कमी पडलेले उमेदवार सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. नव्या जोमाने कामाला लागायचं असतं.
या मूलभूत गरजा या
आता जिल्हाध्यक्ष निरीक्षक इथं आहेत, जिल्ह्यात दुसरीकडे अजून काही विजय उत्सव साजरा करण्यासाठी
आमदार साहेब आमदार साहेब या निवडणुकीमध्ये या निवडणुकीमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाने युती केली म्हणून सांगितलं, पण प्रत्यक्षात प्रत्येक म्हणजे जवळपास मतदार आपल्या प्रभागामध्ये शिवसेना आणि अजित पवार गट एकमेकांच्या विरोधात होते, त्याचा फायदा शरद पवार गटाला झाला.
या या मूलभूत गरजांचं
त्याच्याबद्दल काय सांगता?
नाही नाही, ते आता तुम्ही थोडी ठरवणार. आता समोरासमोर होते म्हणजे अनेक ठिकाणी आमचं मैत्रीपूर्ण लढत, अनेक ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत आणि त्याचा फायदा हा निश्चितपणाने जे काय असतात गणित झाला आम्हाला.
या मूलभूत गरजांचं या मूलभूत.
गेवराई गेवराईमध्ये बालाजी पवार यांना मोठे यश मिळालं, त्यांनी तुम्हाला इथे यश मिळाले, शुभेच्छा दिल्या, तुम्ही त्यांना शुभेच्छा देणार का?
एक म्हणाले गेवराईचं लोक आता बीडला पाठवतो. बघा, मी काय म्हणतो, लोकशाहीमधला हा खूप उत्सव असतो, उत्सव म्हणूनच पाहिला आणि शेवटी हा लोकांचा कौल आहे.
Thank you. Live चालू.
लोकांनी जो काही कौल दिलेला आहे, आम्ही कुठेतरी कमी पडलो म्हणून तर समोरच्याला जे काय आहे जास्तीच माप त्यांच्या ह्याच्यात पदरात टाकलं.
हा.
त्यांच्या ह्याला त्यांच्या विजयाच्या बाबतीत माझ्या शुभेच्छा त्यांना आहेत, माझ्या शुभेच्छा आहेत. त्याच्यामध्ये
बीड नगर बीड राजे बीड नगरपालिकेचं मैदान मारताना कुठेतरी गेवराईकडं तुमचं लक्ष कमी झालं का?
भविष्यामध्ये शिवसेना निवडणूक लढवणार आहे. भविष्य भविष्यामध्ये भविष्यामध्ये बीड जिल्ह्यात शिवसेना भविष्यामध्ये बीड जिल्ह्यात शिवसेना निवडणूक विधानसभेची लढवणार आहे का नाही?
नाही, असं काही नाहीये.
कारण एकमेव मतदारसंघ बीडचा शिवसेनेकडे होता. आता तुम्ही म्हणजे पुढच्या वेळेस घड्याळाचाच गजर होणार आहे. मग अनिल दादा काय
नाही, हे पहा,
नाही बघा, महायुतीच्या हिशोबाने त्यांनी त्यांच्या पक्षाचं सांगितलं. आता ज्याला संधी घडीवर दिली ते गेला पळून. आता संधी पुन्हा युतीमध्ये धनुष्यबाणाला येईल, घड्याळ येईल, आमच्या महायुतीत कोणाला येऊ शकते.
त्यांनी घड्याळाचा गजर डिक्लेअर करून टाकला.
हो, मग घड्याळ तुम्ही
आज युती म्हणून नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, हे कार्यकर्त्याचे इलेक्शन आहे. विधानसभेच्या वेळेस पुन्हा वरचे नेते बसून ती जागा शिवसेनेला सोडतील. सहा मतदारसंघ आहेत, आम्ही शिवसेनेला भांडून ही जागा घेऊ. तर घडीचा गजर आमच्या बरोबर चालत. आता आम्ही धनुष्य खानपान म्हणून सगळं द्या आता, म्हणून आता ह्यावेळेस चला.
नाही, आता तो वरचा विषय युती झाल्यानंतर ज्या काही वाटाघाटी असतात, वाटाघाटी.
पंडित साहेब, जे पराभूत उमेदवार झालेले आहेत आपले, त्यांना पुढे संधी काय मिळेल?
अहो, त्यांच्या ताब्यात बीडकरांनी एवढी मोठी ही जिल्ह्याची मोठी असणारी नगरपालिका दिलेली आहे. त्याच्यामुळं त्यांच्या प्रभागामध्ये जे आमचे सहकारी कमी पडले त्या प्रभागामध्ये अतिशय जोमानं ते आजपासूनच कामाला लागले. तिथले जे काही प्रश्न आहेत, अनेक ठिकाणचे आमचे सहकारी जे काही आहेत, दोन दोन तीन तीन चार चार टर्मचे त्या भागातले प्रतिनिधित्व केले, त्या भागातले प्रश्न, त्या भागातल्या अडचणी याची जाण असणार आहे. या सत्तास्थानाचा उपयोग जे काही आहे, आम्ही त्यांच्या माध्यमातून त्या भागातले प्रश्न सोडून त्यांना अजून कामाला त्या
या मूलभूत या
चार चार
भागामध्ये लावणार.
मूलभूत गरजांचं या मूलभूत गरजांचं आपल्या.
चार चार टर्म म्हणता आणि बीडमध्ये एकही शौचालय नाही असं तुम्ही सांगताय.
अहो, कसं होतं, मुस्कटदाबी जो प्रकार असतो ना, तो प्रकार जो काही या ठिकाणी नगरपालिकेचा कारभार असताना ते नगरपालिका प्रशासन चालवत असताना यांना अनेक ह्यांच्यामध्ये डोक्यामध्ये प्लॅन असायचे, एक बीडमध्ये अशा पद्धतीने एक नियोजन केलं पाहिजे, हे काम केले पाहिजे, पण ते मागच्या काळात तो आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जायचा.
या मूलभूत ज्या बीड शहरातल्या ज्या मूलभूत समस्या आहेत, त्या मूलभूत समस्या भविष्यातल्या काही विजन आपल्या समोर काही आहेत आणि ते आपण बीडकरांना या निमित्तानं काही सांगणार आहे.
विरोधकांचा मुद्दा उज्जैन होता.
हे बघा,
आता बीड शहरामध्ये उद्यान नाही, म्हणजे असे काही प्रामुख्याने जे विषय आहेत.
ते उद्यानची चर्चा झाली होती, सभेत चर्चा झाली होती खालची.
आमचा जो काही जाहीरनामा, वचननामा, जो काही जाहीरनामा आहे, वचननामा आहे, त्याच्यात पहिल्यांदा आमच्याकडं पहिल्या सहा महिन्याच्या कालखंडामध्ये तुम्ही लक्षात घ्या की मागची घाण जी काही आहे ती दुरुस्त करण्यात, ती साफ करण्यामध्ये जाणार. सुरळीत पाणी पुरवठा, अनेक ठिकाणची ड्रेनेज व्यवस्था ती पूर्णपणे झालेली आहे. मी म्हणलं स्वच्छताचा जो काय आहे बोजवारा उठलेला आहे.
सुभाष रोड.
छोटे छोटे विषय, हे शहरातले जे काही तारेचा जो प्रश्न आहे लोक करतात, मी म्हणलं निवेदनामध्ये, ह्या गोष्टी ज्या आहेत ना, हे सुरळीत सुरळीत करण्यामध्ये आमचे पुढचे सहा महिने त्या ठिकाणी जाणार आहेत. ते सुरळीत झाल्यानंतर बाकीच्या ज्या गोष्टी ते आमच्या वचननाम्यामध्ये चांगल्या पद्धतीचं उद्यान या शहरामध्ये जे काही झालं पाहिजे, हे दादांनी याची वाच्यता केली, दादांनी याच्या बाबत बोललेले आहे. उद्या जे काही आहे नगरपालिकेत आपल्याला काही निधीच्या बाबतीत अडचण येत असेल, दादांच्या माध्यमातून दादांनी कबूल केले की बीड शहरामध्ये सीएसआर आणू. सीएसआर प्रकार आपल्याला काही म्हणजे बीडकरांना नवा आहे. जो काही कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटीच्या माध्यमातून जे बंधनकारक असतं मोठे मोठे कॉर्पोरेट हाऊसला, त्या माध्यमातून आता राज्याचे उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री आहेत. आपल्याकडे बारामतीत ज्या पद्धतीने सीएसआरच्या माध्यमातून मोठे मोठे काम केले गेले, तसंच उद्यानाच्या संदर्भात दादा मला बोलले की मी एक चांगली, कारण आपलं जे काय आहे फ्लड झोन मध्ये आपण जे चमन म्हणतो,
तुमचा काही निधी
कोणता निधी
गेवराईकडचा आता काय सीमोल्लंघन झालं,
आमदाराचा काय निधी येणार आहे?
सीमोल्लंघन
आमदाराचा निधी येणार आहे का?
इकडचा निधी म्हणजे
दादासाहेब, तुमचा सीमोल्लंघन झालं ना आता
गेवराई आमदाराचा काय निधी येणार?
गेवराईचा.
तुमचा निधी
झालं ना, आलं त्याच्यावर ठाम आहे मी.
हा तेच
हा,
गेवराई
ऐकायचं.
जबाबदारी दिली होती तुम्ही ती चोखपणे पार पाडलेली आहे आणि याच जबाबदारीतून जे काही मंत्रिपदाचं बक्षीस आहे ते तुम्हाला
आमदाराकडचा निधी इकडे कसा येणार?
मला बोलले होते इथं आपण अध्यक्ष म्हणून आता
मिळणार आहे अशी चर्चा खरं आहे.
असं काही नाही, कधीच शिवछत्र परिवार आपल्या अपेक्षेनं काम करत आलेला नाही.
सगळं सगळं बोललेलं त्याला कसं ठेवत असतं आठवण करून देणं आपलं काम आहे. बरं,
आपला जो पक्ष आहे, आपले जे लोक आहेत त्यांच्या बरोबर, त्यांच्या पाठीमाग खंबीरपणे वेळेवर उभा राहायचं. त्याच्यामुळंच आज शिवछत्र परिवाराची विश्वासार्हता ही बीड जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी निर्माण झाली. त्याच्यामुळं हे कुठं हे आपण असं केलं तर आपल्याला काही हे होईल असं कधीच नाही. तुमच्या माहितीच तो कसलीच मागणी मी हे जे आपण बोलताय
गेवराई आणि
काय झालं म्हणून
मंत्रिपदाच्या बाबतीत मी केलेली नाही, कुठंच केलेली नाही.
मीडियाच्या माध्यमातून समजू.
समारोप समारोप.
कदाचित पक्ष या सगळ्या गोष्टीवर चिंतन मंथन आणि विचार करत असेल.
बीड शहराला अपेक्षित असलेला एक छोटासा शंभर शब्दाचा प्रश्न आहे माझा, शंभर शब्दांचा फक्त. विरोधकांची विरोधकांची भूमिका उज्जैन करण्याची होती, दादांची भूमिका बारामती करण्याची. आता लोकांना विकासच पाहिजे, कसं बघताय?
नाही, हे बघा, बारामती करायची आहे का करायची हे फक्त या बोलण्याचा एक हे असतो, विश्वास देण्याचा एक तो कमिटमेंट असतो, लक्षात घ्या. फक्त एवढाच विषय की नियोजनबद्ध एक शहराचा संपूर्ण ऍक्शन प्लॅन तयार करून विकासाचा तो राबवणे, तो इम्प्लिमेंट करणे हा एकमेव आमचा पुढच्या काळामध्ये आमची कार्यपद्धती असणार आहे. मागेही सांगितलं, मी सांगतो आता, दादांनी त्यांच्या जाहीर प्रचार भाषणामध्ये सांगितलं की मी एक ते दीड महिन्याला या बीड शहरामध्ये येऊन या नगरपालिकेच्या कारभाराबाबत याचा आढावा नगरपालिका प्रशासन आणि आमची सर्व जी काही बॉडी आहे त्याच्यावर एक महिन्याला मी या ठिकाणी येऊन याचा आढावा घेईन आणि सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं होत आहेत का याच्यावर माझं संपूर्ण लक्ष अंकुश असेल, हे दादांनी सांगितलं.
बीड जिल्ह्यात तुमच्या पक्षाचे दोन स्टार प्रचारक होते. एक स्टार प्रचारक तुमच्या दोन्ही सभेत कायम सोबत होते, दुसऱ्या स्टार प्रचारकाची काही कुठे उणीव जाणवली का?
कोणते स्टार कल्याण काका आहे,
हो, तेच म्हणलं ना, एक सोबत होते, दुसऱ्याची जाणवली का उणीव?
दुसऱ्याच्या मध्ये
धनंजय
हे बघा, ऐका ऐका ऐका, धनंजय मुंडे साहेब हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राज्याचे नेते आहेत, माजी मंत्री आहेत आणि धनंजय मुंडे साहेबांवर परळी नगरपालिका आणि गंगाखेड नगरपालिका याची जबाबदारी त्या ठिकाणी धनंजय मुंडे साहेबांवर दिलेली होती आणि ती जबाबदारी त्यांनी तिथं विजयाचा गुलाल घेऊनच त्यांनी ती जबाबदारी पार पाडली.
राजे, उद्यानाआधी आतील जे रस्ते आहेत आपले ते सुरळीत होणार का पहिल्या सहा महिन्यात? पहिल्या सहा महिन्यात उद्यानाचे घाणमध्ये मुख्य जो रस्ता आहे.
नाही नाही, हे बघा, म्हणलं ना, घाण साफ करणे, लक्षात घ्या तुम्ही, त्याच्यामध्ये फक्त हे विस्कटलेली जी घडी आहे, विस्कटलेली घडी, ती घडी बसवण्याचं काम आम्ही पुढच्या सहा महिन्याच्या कालखंडामध्ये पहिले करणार.
फक्त सुरत हे सहा महिन्यात फक्त पाण्याची व्यवस्था करा बीडची, दुसरं काहीच नाही, पाण्याची व्यवस्था करा.
सगळं होईल.
उपस्थित सर्व पत्रकार महोदयांचे जाहीर आभार व्यक्त करून पत्रकार
चला.
चला जाऊ द्या.
परिषद संपली जाहीर.
अरे दादा राहिले ना, अरे दादा राहिले ना, दादा दादा तर राहिले ना बोलायचं, दादा राहिले ना. मी विचारलं पण एकच मध्ये बोलले ना, मी तुमचाच विचारलं होतं, तुम्ही कसं काय इकडे पळाले?